सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण स्नेहलता ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हे अनुभव येण्यासाठी खरेच भाग्य लागतं. असे भाग्य असेल तर अशी प्रचिती नक्की येत असते आणि खरंच अंतकरणापासून तळमळीपासून अशी जर सेवा केली ना तर स्वामी महाराज अशी प्रचिती प्रत्येक स्वामी भक्ताला देत असतात. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, अनुभव सांगताना अक्षरशः कंठ दाटून आला. स्वामींची महिमा, स्वामींनी केलेले चमत्कार, साक्षात्कार प्रत्येक क्षणाला आठवू लागले. स्वामींनी जे काही मला आत्तापर्यंत दिले आहे ते खूप आहे. स्वामी कृपेने आज माझे जीवन खरंच खूप सुखमय आहे. जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते तेव्हा खूप दुःखाने ग्रासलेली होते, पण जेव्हापासून स्वामी सेवेत आले तेव्हापासून जीवनाला एक वेगळी दिशा मिळाली आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये येऊन तीन वर्ष झाली आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझ्या तीन मुली, माझा मुलगा, माझे मिस्टर, असं आमचं छोटंसं कुटुंब. माझे सासू सासरे दोघेही एक्सपायर झालेले आहे. स्वामींच्या कृपेने आज सर्व काही माझ्याकडे आहे. जे जे मी इच्छिले होते ते सर्व काही स्वामींनी दिले. स्वामी सेवेमध्ये खरेच खूप ताकद आहे. स्वामींची सेवा केल्याने मन प्रसन्न तर होतेच, त्याचबरोबर आपल्या ज्या भौतिक इच्छा आहे सांसारिक, त्या इच्छा देखील स्वामी महाराज पूर्ण करतात. स्वामी भक्तांनो, आज माझ्यावरती स्वामींची जी काही कृपा झालेली आहे ती फक्त आणि फक्त स्वामींनी माझ्याकडून करून घेतलेल्या सेवेमुळे मला प्राप्त झाली आहे. या जगामध्ये मी कोणीही नाही, जे काही आहे करता करविता ते स्वामी महाराज आहे. मी फक्त निमित्त मात्र आहे. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला सांगते की मला काय प्रचिती आली. स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर मला खूप छान प्रचिती आली. अशी होती की माझा मुलगा हा छोटा होता, माझ्या तिन्ही मुली ह्या मोठ्या होत्या आणि मुलगा हा छोटा असल्यामुळे मला खूप धावपळ होत असायची. मुलींची श शाळा वगैरे करणे, त्यानंतर मुलालाही सांभाळणे आणि मिस्टरही जॉबला जात होते. मग असंच सकाळी एक दिवस काय झालं की मी आवरत होती, मुलीला शाळेत जायचं होतं आणि डब्याची तयारी चालू होती. माझ्या मुली आंघोळ करत होत्या आणि मुलगा हा झोपलेला होता. आता तो कधी उठत नाही, त्यामुळे माझं फारसं काही लक्ष नव्हतं. मी घराच्या कामकाजामध्ये खूप व्यस्त झालेली होती. तेवढ्यात काय झालं की मी देवपूजा वगैरे केली आणि माझी देवपूजा झाली. तेवढ्यात खूप मोठा आवाज झाला. एवढा आवाज कसला झाला म्हणून बाहेर येऊन बघितलं. आमच्या हॉलमधले जिना आहे, त्या जिन्यावर आमची बेडरूम आहे आणि बेडरूमवरून माझा मुलगा खाली आला आणि खाली येताना त्याचा पाय सटकला. तो पहिल्या पायरीवरून जो खाली आला तो शेवटच्या पायरीवर येऊन थांबला होता. एवढा दणदण आवाज, एवढा जोरात माझ्या मुलाला खूप मोठा आघात झालेला होता. आणि मी जेव्हा आले तेव्हा मुलगा शेवटच्या पायरीवरती येऊन थांबलेला होता. आता मला वाटलं माझा तर काळजाचा ठोका चुकला. मला वाटलं की आता सर्व काही संपलं, मुलगा माझ्या हातात नाही, कारण माझा मुलगा फक्त दीड वर्षाचा होता आणि आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला. मग मी खूप घाबरली. मुलाचे कान फुगले, मुलगा रडत होता. आता काय करायचं? सर्वजण जमा झाले, कारण आवाजच एवढा जोरात आलेला होता, मुलाचा आवाज, आणि मीही जोरात ओरडली. त्यामुळे शेजारच्या ताई देखील धावत पळत घरी आल्या. त्या आल्या आणि त्या म्हटल्या काय झालं, तर त्यांना सर्व हकीकत मी सांगितली. त्यावेळेस त्या म्हटल्या की डॉक्टरकडे जाऊन यावं लागेल, कारण डोक्याला मार लागू लागला असू शकतो, काही होऊ शकतं, जर त्याला उलटी झाली तर खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात, असं त्या म्हटल्या. खूप घाबरली. मी काहीच नाही केलं, डायरेक्ट स्वामींपुढे गेली, त्याला स्वामींचं दर्शन घेतलं आणि आत्ताच पूजा झालेली होती, अगरबत्ती लावलेली होती आणि अगरबत्तीची रक्षा घेतली आणि त्याच्या डोक्याला लावली आणि थोडीशी त्याला खाण्यासाठी दिली. आणि थोडा वेळ गेला, म्हटलं चला डॉक्टरकडे जाऊया. तर म्हटलं तो एकदम व्यवस्थित आहे, तो काही प्रॉब्लेम नाही, पण नको म्हटलं रिस्क घेण्यासाठी, म्हणून आम्ही हॉस्पिटलला गेलो. ज्यावेळेस हॉस्पिटलला गेलो, डॉक्टर म्हटले की हा नॉर्मल आहे, याला काहीही झालेलं नाही, असं सांगितल्यानंतर खूप बरं वाटलं. स्वामी भक्तांनो, फक्त आठच दिवस अगोदर आमच्या शेजारच्या मावशी ह्या देखील पाय घसरून पडल्या होत्या, तर त्यांचा पाय हा फ्रॅक्चर झाला, हातही मोडला. त्या आणि एवढ्या पडल्या तरी त्यांना एवढं लागलं आणि माझा मुलगा एवढ्या वरून खाली आला तरी त्याला स्वामी महाराजांनीच गुलाबासारखं झेललं असं म्हणायला देखील हरकत नाही. आज जो माझा मुलगा आहे आमच्यासोबत तो फक्त आणि फक्त स्वामी कृपेने आहे हे मला माहीत आहे. हा माझा जीवनातील सर्वात मोठा अनुभव मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर असंच एक दिवस काय झालं की मला खूप इच्छा होती अक्कलकोटला जाण्याची. मिस्टरांना फार दिवसापासून सांगत होती की अक्कलकोटला आपल्याला जायचं आहे, पण आमचं काही जाणंच होत नव्हतं. अक्षरशः मी स्वामींपुढे रडायची की मला तुमच्या दर्शनाला यायचं आहे, मला कोणीही घेऊन येत नाही आहे, काय करू स्वामी, खूप इच्छा आहे, तुम्हीच माझी इच्छा पूर्ण करावी. तुम्ही जर माझी भक्ती मला ऐकत असाल तर तुम्ही माझी इच्छा नक्की पूर्ण करताल, असं एवढं मी स्वामींना म्हटली. तो वार होता गुरुवारचा, मला चांगलं आठवतं. आमच्या घरी पाहुणे आले. पाहुणे आल्यानंतर मी त्यांच्यासाठी चहा ठेवला होता, चहा वगैरे ठेवला. त्यानंतर मग पाहुण्यांसोबत मी बोलत होती. आता चहा उकळण्याच्या अगोदर जो काही म पातेलं म्हणजे जे बॅटर असतं ते स्थिर होत असतं. आणि त्यानंतर मग मी बघितलं, आल्यानंतर बघितलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या चहाच्या वर लेअरवरती प्रत्यक्षात स्वामी महाराज प्रकटले होते. स्वामी तिथे दिसत होते आणि मला ते दर्शन देत होते. मी ते काय करावं मलाच कळेना. तर मी सर्वांना बोलवलं, पाहुण्यांनीही बघितलं आणि मी लगेच फोटो काढून घेतला. तो फोटो तुमच्यासोबत शेअर केला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर असेच मग थोडे दिवस गेले आणि मग असंच करता करता मी अकरा गुरुवार व्रत केलं होतं, कारण माझी घरची परिस्थिती ही खूप हालाखीची झालेली होती. कारण माणसा जो काही घर घेण्यासाठी आम्ही लोन केला होता त्याचे हप्ते चालू होते आणि यांची जी नोकरी होती ती अचानकच गेली होती, त्यामुळे हप्ते भरण्यासाठी पैसे नव्हते. खूप ताणतणाव होता आणि यांना दुसरी नोकरीही मिळत नव्हती. त्या दरम्यान काय करावं म्हणून मी स्वामींचे अकरा गुरुवार करायचे ठरवले आणि अकरा गुरुवार चालू केले. पहिला गुरुवार इतका छान गेला की बस, त्यांना काम मिळू द्या एवढीच इच्छा स्वामींकडे व्यक्त केलेली होती. आमचं फक्त घर चालेल एवढंच आम्हाला द्या, आम्ही त्यामध्ये खूप सुखी आहोत असं स्वामींना मागितलं. त्यानंतर दुसऱ्या गुरुवारी इतकी मोठी प्रचिती आली ना स्वामी भक्तांनो, मी शब्दातही सांगू शकत नाही. मी गुरुवारी सकाळी स्वामींची भूपाळी आरती करत असते. त्यानंतर नैवेद्य आरती साडेदहाची माझ्याकडनं होत नाही, पण संध्याकाळची आरती मी नक्की करत असते. मग मी माझं वाचन वगैरे अकरा वेळेस तारक मंत्र, त्यानंतर अकरा माळी जप, स्वामीचरित्र पूर्णपणे वाचून वगैरे घेतलं. स्वयंपाक छान वगैरे बनवला आणि सहाच्या आरतीसाठी मी धूपदीप स्वामींना दाखवले. त्यानंतर नैवेद्यही दाखवला. स्वामींना म्हटलं, भोळ्या बाबडाची भक्ती आहे ती स्वीकार करा आणि नैवेद्य ग्रहण करावा, अशी एवढी विनंती केली आणि आरती केली. खूप छान सेवा झाली आणि त्या दिवशी खरंच खूप भरून पावल्यासारखं झालं, कारण त्या दिवशी स्वामी महाराजांनी खरंच माझ्या घरी येऊन नैवेद्य ग्रहण केला होता. जो लाडू ठेवला होता, डाळ भात ठेवला होता, तो स्वामींनी त्याला स्पर्श केला आणि ते खाल्लं होतं. आरती झाल्यानंतर जेव्हा ताट उचलतो तेव्हा मी बघितलं तर मला खूप आनंद झाला की स्वामींनी माझी सेवा स्वीकारली. आणि संध्याकाळी मिस्टरांनीही गोड बातमी दिली की मला जॉब मिळाला आहे, खूप छान जॉब आहे, आपली अपेक्षा होती त्यापेक्षा छान पॅकेजही मला मिळालं आहे असं म्हटल्यानंतर खूप स्वामींचे आभार मानले. खरंच स्वामी भक्तांनो, मी काहीही केलं नाही, जे काही करून घेतलं ते स्वामी महाराजांनी माझ्याकडनं करून घेतलं. स्वामीच माझ्याकडून जी काही सेवा करायची असते ती करून घेत असतात, कारण कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर मी स्वामींना विनंती करत असते, जे काही आहे ते तुमचं आहे, माझं इथे काहीच नाही, फक्त तुमच्या चरणाची सेवा तुम्हीच माझ्याकडनं करून घ्या, मी फक्त करू शकते, बाकी काही एक नाही, हे सर्व काही तुमचं आहे, अशी विनंती करून सेवा करते. आणि त्यानंतर खरंच स्वामी महाराज खूप छान सेवा माझ्याकडून करून घेतात.
स्वामी भक्तांनो, आज माझं कुटुंब हे खूप सुखी आहे. तिन्ही मुलीही छान आहे. दोन मुलींचे लग्न झाले आहे. दोन्ही मुली खूप छान घरी आहेत आणि त्यांच्या घरचे देखील छान आहेत. मुलगाही छान आहे आणि दुसरी मुलगी छान आणि माझे मिस्टर खूप व्यवस्थित आहेत. त्यामुळे कुठलंही टेन्शन, काळजी नाही. आता फक्त स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की जे काही आहे त्यामध्ये मी सुखी आहे. फक्त तुमच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी मला या कधीच देऊ नका. कितीही मोठे संकट येऊ, काही येऊ, फक्त तुम्ही माझ्या सोबत असा, मला काही एक नको आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.